swadhyay इयत्ता सातवी, विषय नागरीकशास्त्र, धडा पहिला, आपल्या संविधानाची ओळख. प्रश्न पहिला, पुढील संकल्पना स्पष्ट करा. संविधानातील तरतुदी. देशाच्या कारभारासंबंधीच्या अनेक बाबीचा समावेश संविधानात केलेला असतो. या अनेक विविध बाबींनाच संविधानातील तरतुदी असे म्हणतात. या तरतुदीनुसारच देशाचा राज्यकारभार चालतो. संविधान दिन. मसुदा समितीने तयार केलेले संविधान सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी संविधान सभेने स्वीकारले. या दिवसालाच संविधान दिन असे म्हणतात. प्रश्न दुसरा, चर्चा करा. प्रश्न पहिला, संविधान समितीची स्थापना केली गेली. उत्तर, इसवी सन एकोणीसशे सेहेचाळीस पूर्वीपर्यंत भारताचा राज्यकारभार ब्रिटिशांनी तयार केलेल्या कायद्यानुसार चालत असे. एकोणीसशे सेहेचाळीस साली भारताला स्वातंत्र्य देण्याचे ब्रिटिशांनी जाहीर केले. स्वतंत्र भारताचा राज्यकारभार ब्रिटिशांच्या नव्हे तर भारतीयांनी तयार केलेल्या कायद्यानुसार चालेल अशी भूमिका भारतीय नेत्यांनी घेतली. म्हणूनच संविधान समितीची स्थापना केली गेली. प्रश्न दुसरा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भारतीय संविधानाचे शिल्पकार म्हणतात. उत्तर, मसुदा समितीच्या अध्यक्षपदी निवड झालेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी विविध देशाच्या संविधानाचा अभ्यास व चिंतन करून संविधानाचा मसुदा तयार केला. हा मसुदा संविधान सभेत मांडून त्यावर विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे दिली. संविधान सभेने सुचवलेल्या सूचनाप्रमाणे मसुद्यात बदल केले. संविधानातील प्रत्येक तरतूद निर्देश तयार करून अंतिम मसुदा संविधान सभेला सादर केला. ही सर्व कामे डॉक्टर आंबेडकरांनी केल्यामुळेच त्यांना भारतीय संविधानाचे शिल्पकार असे म्हटलं जातं. प्रश्न तिसरा, देशाच्या राज्यकारभारात समाविष्ट असणाऱ्या बाबी. उत्तर, देशात शांतता प्रस्थापित करणे आणि लोककल्याण करणे हे शासनाचे उद्दिष्ट असते. म्हणूनच राज्यकारभार करताना शासनाला पुढील बाबीसंबंधी कायदे करावे लागतात. एक, देशाचे संरक्षण व परकीय आक्रमणापासून देशाचे संरक्षण करणे. दोन, रोजगार निर्मिती व दारिद्र्य निर्मूलन करणे. तीन, शिक्षण, आरोग्य सेवा आणि दारिद्र्य निर्मूलन करणे. चार, समाजातील दुर्बल घटक, महिला, बालके व आदिवासी यांच्या प्रगतीसाठी उपाययोजना करणे. आणि पाच, स्वच्छतेपासून संशोधनापर्यंतचे अनेक विषय. प्रश्न तिसरा, योग्य पर्याय निवडा. कोणत्या देशाचे संविधान पूर्णतः लिखित नाही? अमेरिका, भारत, इंग्लंड की यापैकी नाही? उत्तर, इंग्लंडचे.
प्रश्न दुसरा, संविधान सभेचे अध्यक्ष कोण होते? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, डॉक्टर राजेंद्र प्रसाद, दुर्गाबाई देशमुख की बी एन राव? उत्तर डॉक्टर राजेंद्र प्रसाद. प्रश्न तिसरा, खालीलपैकी कोण संविधान सभेचे सदस्य नव्हते? महात्मा गांधी, मौलाना आझाद, राजकुमारी अमृत कौर की हंसाबेन मेहता? उत्तर महात्मा गांधी. प्रश्न चौथा, मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? Doctor Rajendra Prasad, Sardar Vallabhbhai Patel, doctor Babasaheb Ambedkar, J B Kripalani. उत्तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. प्रश्न चौथा, तुमचे मत लिहा. प्रश्न पहिला, शासनाला कोणकोणत्या विषयावर कायदे करावे लागतात? उत्तर, देशात शांतता प्रस्थापित करणे आणि लोककल्याण करणे हे शासनाचे उद्दिष्ट असते. म्हणूनच राज्यकारभार करताना शासनाला पुढील बाबीसंबंधी कायदे करावे लागतात. एक, देशाचे संरक्षण व परकीय आक्रमणापासून देशाचे संरक्षण करणे. रोजगार निर्मिती व दारिद्र्य निर्मूलन करणे. शिक्षण, आरोग्यसेवा आणि दारिद्र्य निर्मूलन करणे. चार, समाजातील दुर्बल घटक, महिला, बालके व आदिवासी यांच्या प्रगतीसाठी उपाययोजना करणे. आणि पाच, स्वच्छतेपासून ते संशोधनापर्यंतचे अनेक विषय. प्रश्न दुसरा, सव्वीस जानेवारी हा दिवस आपण प्रजासत्ताक दिन म्हणून का साजरा करतो? उत्तर, सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी मसुदा समितीने तयार केलेले संविधान भारतीय संविधान सभेला सादर केले. दोन, संविधान सभेने या संविधानाला संमती देऊन सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी संविधानातील तरतुदीनुसार देशाचा कारभार चालवणे सुरू झाले. या दिवसापासून भारताचे प्रजासत्ताक अस्तित्वात आले. म्हणूनच सव्वीस जानेवारी हा दिवस आपण प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करतो. प्रश्न तिसरा, संविधानातील तरतुदीनुसार राज्यकारभार करण्याचे फायदे. उत्तर, संविधानात नमूद केलेल्या तरतुदीनुसार कोणत्याही शासनाला राज्यकारभार करावा लागतो. त्याचे पुढील फायदे होतात. एक, कायद्याचे राज्य प्रस्थापित होऊन सत्तेच्या गैरवापराला आळा बसतो. दोन, शासनाला लोकांचे हक्क हिरावून घेता येत नाहीत, त्यामुळे जनतेच्या हक्काचे व स्वातंत्र्याचे रक्षण होते. तीन, सामान्य माणसाचा शासनावरील विश्वास वाढून त्यांचा राज्यकारभारात सहभाग वाढतो. त्यामुळेच लोकशाही मजबूत होते. जागतिक शांतता व सुरक्षितता, मानवी हक्क यांचे संवर्धन होण्यास पोषक वातावरण तयार होते आणि नागरिकांना आपल्या हक्क व कर्तव्याची जाणीव होते.